अरे सागर, अरे किती दिवस तू काम करतोयस? अरे कस्टमरला आपण पेंडीची पोती देतो, एवढी कमी पाठवायची काही गरज आहे का रे? आणि अशाने कस्टमर तुटतील आपलं. अरे सागर, आपल्याला डेअरी चालवायची आहे, शेजाऱ्यासारखी बंद नाही पाडायची. तालुक्यात आपल्या डेअरीचं नाव आहे, ते घालवायची गोष्टी करू नका, सांभाळा कस्टमर. अरे तुला किती वेळा समजावून सांगायचं, तुझ्यात काय फरक पडत नाही का रे? हा अरे सगळं तुझं बरोबर आहे रे. अरे एकदा जर कस्टमर तुटलं, इतकं दिवस एकतर डेअरी जोडायला कस्टमर जोडायला दिवस गेले आपले. हे बघ सागर, उद्याची उद्या दोनशे पोती पेंडीची आली पाहिजेत बघ. पैसे किती उद्या ते ऑनलाईन करतो मी, लक्षात घे. मला बाकीचं काय माहित नाही बघ. हे बघ, उद्या सकाळी सातला गाडी इथं टच झाली पाहिजे. मी दोन गडी सांगतोय, गाडी खाली करून घेतोय. ठेव फोन.
रावसाहेब, चहा करू का तुम्हाला?
माझी मालकीण नाही आली?
मालकीन तापानं फनफनली हो. सकाळच्या तिला उठा येईना का बसा येईना. तिला सांगितलं मी, म्हणलं सरकारी दवाखाना उघडल दहाला, जाऊन ये दवाखान्यात एखादं इंजेक्शन मारून. स्वयंपाक पाणी पण काय तिने केला नाही. मग तिला म्हणलं राहू दे, मी जाऊन येतो बंगल्यावर.
अरे ते बरोबर आहे रे, पण हे बायकांची कामं कोण करणार सांग बरं? पाणी सुटते, पाणी सुटल्यावर काय तारंबळ होती तुला माहिती आहे ना?
हाय बरोबर आहे आता सगळं म्हणणं तुमचं, पण आता काय करणार सांगा.
मग आता तू एवढे दिवस काम करतोयस, पण तुला पण मला काय बोलता येत नाही रे.
आजचा दिवस घ्या सांभाळून, उद्या आहेच की परत मग मी, आणि नसेल तर दुपारच्याला पुरीला घेतो की बोलवून, ते आल्यावर सगळं स्वयंपाक पाण्याचं बघते की.
बरं आता राहू दे काय असेल ते सगळं. एक काम कर, गोट्यातल्या ज्या गाया आहेत ना त्या सगळ्या उन्हाला बाहेर बांध, काय त्यांना चारा पाणी काय असेल ते सगळं बघ.
हां
आणि अर्जुन गेला cricket च्या सरावाच्या प्रॅक्टिसला, तो आला त्याचा काय ज्यूस असेल तो मिक्सरवरती बारीक करून दे, त्याला उगाच बडबडायला लावू नकोस. आधी येते खेळून दमून आणि पुन्हा ते नसलं की तुला माहीत आहे मग कसं आहे ते.
बरोबर हाय माहीत. आयला आज डोक्याला तापच झाला आहे, आज लयच काम लागलं. काय आता या रावसाहेबासनं बोला, मालन पण नाही आज, आजारी पडली यार.
अरे काय अर्जुन, जरा वेळेचं बंधन वगैरे पाळत जा.
Come on dad, दररोज तुमची ही क्रिकेट क्रिकेट ऐकून मला आहे ना मी पागल झालो, पागल.
आता बापा चेष्टा लावलीस का तू? अरे जरा माणसासारखं वाग. हे cricket ब्रिकेट फायद्याचं नाही. चार माणसं बापाला ओळखते तेवढी तर तुला ओळखू दे. त्याशिवाय तुला गावात इज्जत बिज्जत कोण देणार नाही. अमक्या तमक्याचा पोरगा म्हणणार नाही. गावात बस उठ तवा माणूस ओळखतं.
हो डॅड, तुम्हाला माहिती आहे ना माझी मॅचची प्रॅक्टिस असते ती. उगं माझ्या मागं लागत जाणार, तुमचं तुम्ही बघा ती.
हे बाबा, तुला कधी सुधारायचं तेव्हा सुधार, नाही तर तसाच राहा. काय मला फरक पडणार आहे?
Madhav uncle, come here. Madhav uncle,
बोला की बाया.
ज्यूस तयार आहे?
हो हाय की तयार.
ए महादेवा, महादेव
रावसाहेब तुम्ही आणि इकडं
आलो तो तुझ्याकडंच.
का हो?
ते जरा स्वामी समर्थ महाराजांचा प्रसाद ठेवला आपल्या घरी, तुला सांगावं म्हटलं म्हणून आलो तुझ्याकडं. आता काय गावात सगळ्या सांगितलंच आहे, जाता जाता पाटलांच्या घरी सांगतो आणि जातो.
काय उद्या? बरं बरं येतो की, चला चहा घेऊया.
नको नको, चहा पीस काय काढू नको.
अहो असं कसं म्हणताय रावसाहेब?
अरे ऐक जरा, सगळ्या गावात सांगितलंय, पाटलांचं घर तेवढं राहिले तेवढं सांगतो, पुन्हा येऊच की रे. चाला काय
अहो गावात सांगाल तुम्ही. अहो रावसाहेब तुम्ही पहिल्यांदा माझ्या दारात आला या आणि बिगर चहा पिता कसं जाणार तुम्ही सांगा बरं. चला या. हो दाखलं धनी, या या चाय घेऊया या.
काय नको म्हणत होतो तर महात्मा चहाच काढले.
अहो रावसाहेब तुम्ही काय येताय का गरिबाच्या घरी?
अरे कामं पडले ते भरपूर, कामं उरकले पाहिजेत.
कधीतरी येणार. बसा
गाव सगळं सांगितलंय, पाटलाच घर राहिलंय.
बसा. अगं ऐकलं का? अगं रावसाहेब आले ती दोन कप चहा घेऊन ये. हा
माधवा, वाडा लयच खायला आलाय रे, जरा लक्ष दे त्याच्याकडं. रात्री इंदारचे बारका बारकी पोरं वगैरे असतात, लक्ष.
नाही आता चाललंय रावसाहेब, ती घरकुल मंजूर होईल, बघूया की आता. घ्या टाकले त्यांना संधी.
चहा घ्या.
नको,
अहो घ्या की, थोडाच दिलाय.
नाही मला नाही आवडत.
अरे घे की जरा, एवढं माणसं मेहनत करतात, राहू द्या.
घ्या रावसाहेब तुम्ही घ्या.
बघ काय फॉर्म वगैरे काय भरायचा असतो ते भरून घे, आणि काय लागली तर मदत करतोच की मी तुला, काय भेटतोस एवढा.
हा तुम्ही तर मदत करणार रावसाहेब, तुमच्याशिवाय आम्हाला तर कोण बघते सांगा बरं.
बरं ते बघतो मी इधर, आणि चलतो आता मी.
बरं बरं
आणि दुपारी जर घराकडे ये, जरा गडी जरा कमी आहे तिथे गंज वगैरे लावायचे आहे.
का बाबा खालच्या वरातली?
हां तेवढं लावून घेऊया.
बरं बरं चालतं, येतो येतो.
मालन, ए मालन, चलतो मी आता. आणि या दोघं पण घराकडं, आणि येताना त्या बारकीला बी घेऊन ये. हा दोघं पण या ना प्रसादाला काय, आणि बघ लवकर ते घरात एवढं करून घे.
हो
हा
हो हो करतो की.
जाऊ का मालन, बारकीला तेवढे घेऊन ये. ए आपल्या महादेवची पोरगी आहे, जरा व्यवस्थित वागायला शिका. चला, नको त्या भानगडीत पडायचं कसं कळतं लगेच. हा सांगितलेलं ऐकायचं नाही काय नाही.
रावसाहेब चहा घ्या,
हा
चहा घ्या भैया.
हां.
ए चहा घे चहा, काढ त्याचं डोकं जरा. घरात आला की लॅपटॉप, बाहेर गेला की बॅट, कधी शिराय डोक्यात नाही काय. पाक तर किडा झालायस त्यातला तू नुसतं. जरा ध्यान द्या.
बरं डॅड, मुलगी कशी वाटते?
ही अरे तर आपल्या महादेवची पोरगी आहे.
होय,
याडबीड लागलीस का डोसकाव पडलायस तू?
तसंच समजा.
अरे काय पोरा काय बोलतोयस समजतंय का तुला? अरे माझं आपलं नोकर, तर नोकरी पोरगी तू घरात सून म्हणून आणायची मी.
होय. मग काय झालं डॅड, आवडते मला ती. डॅड मी पहिल्यांदा बघितलं ना तिला, असं नुकतं माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. मी सगळ्या गोष्टी ऐकतो डॅड, पण माझी एक गोष्ट ऐका, मला फक्त ती पाहिजे. माझं लग्न तेवढं करून द्या बस.
तू म्हणतोयस पण खरं आहे का ते? समाज काय म्हणाल आपल्याला? आपल्या घरात तो गडी माणूस काम करतोय आणि त्याची पोरगी आपण सून म्हणून आणून समाजाचं काय म्हणून समाज नावं ठेवलं आपल्याला.
समाजाचं मला काय सांगू नका, मला तिच्याशिवाय दुसरं काही दिसतच नाही. ती मला समाजाचं वगैरे काय सांगू नका, मला फक्त आणि फक्त मला तिच्यासोबत लग्न करायचं. तुम्ही काय पण करा डॅड.
तुला पसंत आहे ना तर ठीक आहे, मी महादेवशी बोलतो, भावकीतली चार माणसं घेतो, माणसं घेऊन जरा ते आम्ही चर्चा करतो, त्यांची बैठक बसवतो, त्यांना हे सगळं तुझं काय ते सगळं सांगतो.
आणि जर समाजाने होय म्हटलं, महादेव होय म्हटला, उडवून टाकू बार, त्यात काय एवढं. बरं, तुझ्या ते काय सराव वगैरे आहे ते सराव व्यवस्थित कर. मी जरा डेअरीत जातोय, डेअरीत काय मागच्या बाजूचं पत्रा काढून काहीतरी कॅन बिन काय तर चोरीला गेल्यात, जरा बघून येतो मी. तू तुझं सराव कर व्यवस्थित. जाऊ का मी?
हा.
हा
हम्म.
माधव, ए माधव, ए माधव,
आलो आलो रावसाहेब.
टावेल आण, टावेल.
ठीक आहे.
मग काय झाले का नाही काम सगळे?
हो झाली की आबासाहेब.
माधवा, मला एक प्रश्न पडलाय, पण बोलू का नको, पण कसं बोलू हेच मला काय समजून झालं.
बोला की रावसाहेब, त्यात काय आहे तेव्हा?
माधवा, आमच्या चिरंजीवाला जरा खूळ लागले, त्याला तुझ्या पोरीबर लग्न करायचंय.
काय बोलताय रावसाहेब?
हा, हे बघ, हे समाजाला कसं दिसतंय तू सांग, पण मी समाजाचा विचार करत नाही. समाज काय रे, आज आहे उद्या नाही, मला पोराचा विचार केला पाहिजे. पण तुला कसं वाटतंय, जर समज ह्यांच्या दोघा जुळत असेल तर माझं तर होकारच आहे, तुझंच फक्त मला कळू.
अहो रावसाहेब, असं कसं म्हणताय तुम्ही, मलाच काय कळेन आता.
हे बघ, तू तर मला माहीत आहे, तू पहिल्यापासून माझ्या घरात काम धंदा करतोयस, पहिला लहानापासून मोठा झालास तर तू माझ्यातच आहेस, मला माहीत आहे. पण जरा जुळत असेल दोघा तर जुळवून टाकूया. हे बघ, शेवटी पोरगी आपल्या डोळ्यात एकच राहणार आहे आणि पोरीचं पण कल्याणच आहे रे. तू कुठं जाणार आहे का मी कुठं जाणार आहे? हे बघ, तू असा विचार करू नको की एवढ्या मोठ्या घरात पोरगी द्यायची कशी, पोरीचं कसं होईल. आता त्याला मी समर्थ आहे ना, आणि तू तर रोजच आहेस, तुझ्यासमोर डोळ्यासमोर पोरगी आहे, त्यामुळे तू काय एवढा भेटतोयस? आणि पोरीला काय त्रास होणार नाही याची जबाबदारी मी घेतो.
तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे रावसाहेब. अहो रावसाहेब, माझी पोरगी खोपटात राहणार आहे. आता एवढ्या मोठ्या तुमच्या बंगल्यात आल्यावर तिला कसं जमायचं सांगा बरं.
अरे होईल तिला हळूहळू सवय, तिची तू कशाला काळजी करतोयस? आणि हे बघ, तुझी पोरगी काय मला नवीन नाही, जसा माझा पोरगा तसा तुझी पोरगी मलाच. आणि हे बघ, दुसरी गोष्ट अशी की आज ना उद्या ती सुधारतील, त्यांचं चांगलं होईल, आपल्याला काय, पोरगा पोरगी चांगले राहिले बास झालं ना. बरं एक काम कर, ते पोस्ट मिळालाय काय पार्सल आल्या तेवढे घे आणि काय आहे ते बघ आणि आणून दे मला. हां ठीक आहे.
बरं बरं, चालतंय चालतंय.
हायला हे एक डोक्याला तापच झालाय. दोन महिने राहिलेच महावितरणमधनं रिटायर व्हायला, तर ह्या पोरांना लग्नाचं खूळ गाठले. आता रिटायरमेंटची प्रोसिजर बघू काय ह्या लग्नाचं बघू, काय डोकं नुसतं चालायचं बंद झालंय नुसतं, काय डोक्याला सारखा ताप येऊन नाही तर त्यो सुखानं काय घास खायला मिळून झालाय.
मालन, अगं पाहुणे आले ते चहा नाश्त्याच बघ. या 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 या, नमस्कार नमस्कार, या.
राम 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 राम.
या रावसाहेब बसा.
हा बस.
आता जिकडे जाय तिकडे उन्हात धगाटाच आहे.
अहो ऊन काय आता सगळीकडेच आहे हो. बसा पाहून टाकलं धनी बसा. मालन, ए मालन, अगं चहा झाला असला तर ते पुरीला पाठवून दे. संजू, हे दीपेला चहा झाला असला तर घेऊन पाठवून दे.
म्हणून म्हणतो खुर्ची दिल्या मला.
पाणी घ्या आबा. पाहू ना, घ्या पाणी. संजू, अजून एक तांबूर आण. दिदी झालं की नाही अजून?
झाले की.
दे पाठवून.
दिदे बोलवलंय.
फोन बसा की तुम्ही.
हा बसतो की. संजू, दिदीला दे पाठवून.
काही विचारतील ते नीट उत्तर दे, घाबरू नको. आणि ती पदर सरळा घे की पहिला. चल हे पोरा पाठ घेऊन ये.
बघ माझा चार बावकीतली माणसं आणलीत. बघ आता एकदा तारीख ठरवून देऊन टाकू बार उडवून. अय जोड पसंत आहे का तुम्हाला? पोरी तुझं काय बघ परत काय चालणार नाही. माधवा आमच्यावर लेडीज कोण आलं नाही, ते ह्याला म्हणावं तेवढी वटी तेवढी भर.
हा मालन, तेवढी ओटी बस जरा.
बोलो ते सगळं काय असतं ते सगळं. हे बघ पोरे, ती दे पाठीमाग उभा राहा, मध्ये एकाच्याच पाया पड आणि आपल्या घरात जातो.
ठीक आहे. बर, पोरगी पसंत आहे का तुम्हाला?
हाय की.
उडवूया बार.
द्या उडवून आता कशाला.
माधवा, झालं का मनासारखं? हां तात्या, ते आपलं चालीरीतीप्रमाणे काय असेल ते
हो
होय बोलाय.
हां बोलून टाक.
हो पाहुणा, तुम्ही काय परक नाही, पोरगी गावातल्या गावात जात्या, चांगलं होतंय पोरीचं.
बोला की. होय की.
बाकीचं काय असेल ते रावसाहेब ब- बोलते तुम्हाला हुंड्याबद्दल.
कशाबद्दल? हुंड्याबद्दल?
अरे ते काय आता नवीन आहे वे. तुझी पोरगी आता चांगल्या घरात जाते, थोडंफार का होईना पण तुला द्यावं लागणारच आहे ना.
अहो रावसाहेब, पण तुम्ही बघताय माझी परिस्थिती.
हे बघ आता पोरीचं लग्न करायचं म्हटलं एवढा तर भार उचललाच पाहिजे.
आपण हुंड्याच होय पाहुणं, हुंड्याच तुम्ही बघताय परिस्थिती कशी आहे.
नाही पण वय आता रावसाहेब काय म्हणतील तसं.
पाहुणं तुम्ही बोला काय ते,
जग करतं तसं केलंच पाहिजे रीतिरिवाज काय असेल ते.
तुमचं समज बरोबर आहे हो, पण आता मी पडलो गरीब माणूस, माड आहे का एवढा पैसा पाणी हुंडा द्याला? जरा तुम्हीच काय ते समजून घ्या, रावसाहेबांना माहीत आहे सगळं.
थोडं थोडं आपलं हुंडा देऊन टाका वर्षभरात.
पाहुणं आता पैसा पाणी आहे का माड सांगा बरं, कसं होणार आता, कसा एवढा मी हुंडा देणार? तुम्ही तर आता असं बोलून बसलाय.
बघा थोडं थोडं करून अं, बघा देवा, बघा आणि रावसाहेब काय म्हणतील.
आता रावसाहेब काय म्हणते ते, रावसाहेब एका ह्याच्यावर अडून बसले म्हणलं आता काय मी तर बोलणार. आता पाहुणं म्हणते ती काय वर्षभरात थोडं थोडं द्या, का हो पाहुणं?
हां, देऊन टाका थोडं थोडं.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर आपलं वर्षभरात थोडं थोडं देऊन आपलं विषय संपवतो. मग आता काय करायचं?
चालतंय चालतंय.
आणि लग्न तर होऊन जाऊ दे आधी.
बरं बरं, ठरलं ना मग आता हे
हो ठरलं ठरलं.
ठरलं ठरलं.
चालतंय, ओके, नमस्कार.
नमस्कार.
चला उठूया, चल.
चाल संजू, पाठ कप गोळा करून आत नाही ये, हे सगळं गोळा कर या पाहुणं. आलं आलो जरा पाहुण्याला सोडून. आयला पाणी कसं बंद झालं? लाईट तर आहे ना. मालन, ए मालन, अगदी पाहुणं वर्दी व्हायती डीपी पशी काय करायला लागले ती, ये जरा. ए मालन, इकडे ये.
काय हो, काय झालंय?
अगं ती पाहुणं लाईट बंद करायला लागले ती, ये ये लवकर ये.
काय?
अ पाहुणं,
हो पाहुणा, हो पाहुणा, असं करू नका हो. अहो लाईट बंद करू नका. हो you I पाहुणा, अहो you I पाहुणा, असं करू नका हो.
अ पाहुणं, अहो का असं करा?
नाही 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 आज लई दिवस ऐकून घेतलं तुमचं, आता नाही ऐकून घेत.
अहो पाहुणं असं करू नका वा.
हा काय नाही काय नाही काय नाही.
अहो तुम्ही तर सांगा की.
अ पाहुणं, अहो काय तुम्हाला कळतंय नाही सांगा बरं, आपण जवळची पाहुणं आहे.
हे बघ माझा, जे काय आपलं नातं गोत आहे ते बाजूला ठेवूया. मी आता सरकारी नोकर आहे आणि मी वर्दीवर आहे. मला जे काम सांगितलंय ते मला केलंच पाहिजे, कारण आत्तापर्यंतच्या सर्व्हिसमध्ये मी असं कधीही केलेलं नाही. आता तुम्ही पाच सहा जण एकत्रित बसा, लाईट बिल भरा, लाईट बिल भरून आणलेलं मला दाखवा, मी उद्या चालू करतो.
अहो पाहुणं, अहो आठवड्यातनं माझ्या कांद्याला आज नंबर आलाय. अहो त्या कांद्याला पाणी नाही पाजलं तर कांदा वाळून करपून जाईल.
आत हे बघ, आता माझा ना इलाज आहे.
तुम्हीच सांगा आता मी काय करू.
मला जे साहेबांनी काम सांगितलं होतं ते मी केलंय. जे काय असेल ते तुम्ही ऑफिसला येऊन सांगा, पुढचे पुढं आम्ही बघू.
हो युवाई पाहुणं, हे बघा रानाला पाणी पाजून घेतो आणि परत बघतो की काय असेल ते. मी तुमच्या पुढे हात जोडते हो, असं करू नका, आमचं लय नुकसान होईल.
नाही नाही, मी आता काय करू शकत नाही, माझ्या हातात काही नाही.
पाहुणं तुमच्या पाया पडतो आम्ही, पण असं करू नका, लाईट चालू करा.
मला आता काही करता येत नाही, माझा ना इलाज आहे.
हे बघा त्या पैशाचं काय असेल ते आपण नंतर बघू, ते विषय इथं काढू नका.
पै पैशासंदर्भात माझं काही विषय नाही. कवा तुम्हाला द्यास तवा द्या, नाही तर देऊ नका. पण मला जे काम सांगितलं सरकारनं ते मी केलेलं आहे.
अहो पाहुणं, कशा बाई तुम्ही असं करायला लागला? अहो माझा गरिबाचा कांदा वाळून गेला तर पोटाला काय खायला सांगा बरं तुम्ही.
नाही नाही, मी काय करू शकत नाही बघा, तुम्ही तुमचे तुम्ही नाही नाही
अहो तुम्हीच सगळं करणार, तुम्हीच करणार सगळं, तुमच्या हातात सगळं आहे. सांग की तू.
नाही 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 मी आता काही करू शकत नाही. तुमची तुम्ही बसा, भरा आणि आणून द्या.
अहो पाहुणं ऐका पाहुणं, अहो तुम्ही हात जोडला का आम्ही जोडतो, तुमच्या पाया पडतो, पण तुम्ही लाईट जोडा, माझा कांदा वाळून जाईल.
नाही नाही, मला बघा बघा मी हात जोडतो तुम्हाला. तुम्हाला तसं नाही, तुम्हाला
अहो आठवड्यात नंबर येतोय माझ्या कांद्याला, आज नंबर आला तर तुम्ही लाईट कट करायला लागला. असं कसं कांदा वाळून गेला, मी पोटाला खायचं काय?
मी आता काय करू शकत नाही. तुमची तुम्ही बघा काय असेल ते विचार करा, लाईट बिल भरा आणि या.
अहो पाहुणं असं करू नका.
पाहुणं ऐका,
साव.
नाही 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 मी काय करू शकत नाही. तुम्ही बघा आता तुमची तुम्ही काय असेल ते.
आता काय करायचं ग? पाहुण्यानंतर लाईट कट केली, आता कांदा तर पाणी पाजायचं, कसं करायचं आता मला काय कळना.
पोरीच्या पायात हे पाहुणं असं वागायला लागलेत. कुणीकडनं बुद्धी सुचली आणि पोरीचं लगीन केलं कुणास ठाऊक.
होय की आता काय करायचं सांग,
आता आपण काय करायचं व?
काय करायचं आता काय मला पण कळना, डोकं चाललं ना माझं पण, आता काय करू सांग.
ओ पाहुणं, अहो जरा एकदा तरी ऐका किंवा आमचं, अहो एकदा लाईट चालू करावं.
नाही नाही नाही, मला काय सांगू नका, तुमची तुम्ही बघा आता.
पाहुणा
पाहुणं
नाही तुम्हाला मी हात जोडतो, मी काय करत नाही आता.
पाहुणं, ओ पाहुणं,
नाही ती व ते ऐकणं झाल्यात. आता आपण काय करायचं व? आता काय करायचं? तुम्ही रडू नका साव.
आता काय करते सांग आता तू मला.
जिथं जाल तिथं मीच पाहिजे तुला. काय तोंडाकडे बघत्यास? चल लवकर. तुझ्या आईला काय बाहेर यायची काय पद्धत माहिती आहे का नाही? जावाय आलाय, जरा पाणी बिणी घेऊन यावं करावं. हाय अजून तोंडाकडेच बघतेस वी. चल की लवकर पटकन. आणि दोन दिवस थांबायचं बरं का, आणि गपगुमान यायचं. मला अजिबात फोन करायला आवाज नाही.
या या अगं लवकर बाहेर दिदी आल्या, ये की लवकर.
भैया, अरे जा जा, तिच्या हातातली बॅग घे.
हा
पाहुणं या की, ये की पोऱ्या. अगं जेवणाच ताट लावते, लवकर या.
दिदे,
अरे थांब, एवढं कशाला पळत यायला लागलायस? तिकडच येणार आहे ना हो मी.
अगं चल लवकर.
आणि तू काय शाळेला बिला गेलतास का नाहीस?
अगं दिदे, मग नाकरी होती म्हणून सुट्टी घेतली.
अरे तू काय येडा बिडा आहे का? सुट्टी का घेतली तू?
अगं आई म्हणली तू आज येणार आहे म्हणून सुट्टी घेतली मी.
अरे देवा, बघितलं का असा भाव आहे माझा. अरे येड्या, मी येणार आहे म्हणून सुट्टी घेतलायस होय तू? परत असला अजिबात करत जाऊ नको.
बर बर दिदे, अगं अशा नव्हता आणि अशा यायला कोण पोर येत नाही ती.
का बरं?
अगं त्यात आमच्या गॅदरिंग प्रॅक्टिस चालू आहे.
बर बर, परत इथनं पुढे शाळेला जायचा, अजिबात बुडवायची नाही शाळा.
हा हा हम्म
चल चला. आणि ते आपल्या शाळेतलं अजून गुरव सर आहेत काय रे?
हाय ती का ती दोन चार महिन्यात रिटायर होणार ती.
होय.
हा दिदे दोन मिनिट थांब, मी बॅग ठेवून आलो.
हा मग तुम्ही या, मी खुर्ची आणते तुम्हाला बसा.
मी काय बस दिसत नाही, मी जातो. आणि दोन दिवसानं काय असेल तुझ्या आवर इथलं आणि ये तिकडं.
पाणी तरी आणते, थांबा.
बरं घेऊन या. आणि लय नाटकी लावू नकोस काय, तू आईच्या घरात आलास म्हणून, समजलं ना? आणि दोन दिवसात लगेच यायचं, फोन करायला लावू नको अजिबात. जा घेऊन या जा.
कुठे गेलो ग बाई?
दीपे, पाहुणं गेलं की ग. अगं ताट वाढलं होतं जेवाय.
अगं मला म्हणलं पाणी घेऊन या आणि गेला आपण.
असू दे, काहीतरी काम निघलं असेल. चल तू जेवून घे. पोरग जरा मदतीला येईल म्हणलं का नाही, ह्या पोराला काय करावं कळतच नाही.
अगं थांब आहे, माझ्या मी करतो जातो.
काय करत होतीस रे एवढा वेळ?
अगं अभ्यास करतो तू ग.
होय, अभ्यास करतोय. तुझी दीदी काय करायला लागली?
दीदी बसल्या, बोलू का?
नको, बसू दे बाबा, पोरगी आज आली. हा.
काय करायला लागलेस ते?
अगं जळण जरा काढून ठेवती.
आणि आई बापू कुठे गेलेत ग?
अगं बघ की बापू सकाळपासून वैरण आणतो म्हणून गेल्यात, कवा जर आलेच नाहीत बघ. हे माणसाला बी काय कळत नाही बाई, एवढा वेळ लागत नाही ग. तर कस काय एवढा वेळ लागलाय काय की बाई.
मी जाऊन बघून येऊ का बापू काय करतात ते?
तू जातेस व्हय?
जाते की.
अगं तू जातेस व्हय? अगं पर तू नवी नवरी आहेस.
असू दे, त्याला काय होतंय, जाते मी.
बर जरा जपून जा. हम्म उन्हाच तावलंय आहे बघ, सावली सावलीत ना जा.
जाऊन येते. हा हा, होय होय.
आई बी लाव कधी सोबत ग.
ए इथं काम कर, नुसतं काम चुकी होतंय. हा
ओ बापू कुठे गेला काय माहिती. बापू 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 बापू, हे बघा की मी तुमच्यासाठी पेढा आणला. बापू हे बघा की बापू, अहो मी तुमच्यासाठी पेढा आणला तो बापू. हे बघा की बापू, बघा की अहो मी तुमच्यासाठी पेढा आणला बापू. सगळं माझ्यामुळे झालंय, सगळं माझ्यामुळे झालंय बापू. बापू मी तुमच्यासाठी पेढा आणले होते हो. बापू अहो मी तुमच्यासाठी पेढा आणलेलो, आता हे पेढ कोण खाणार बापू? सगळं माझ्यामुळेच होते, सगळं माझ्यामुळेच होते. खा आता, खा खा. बापू बापू आता मी तर जगून काय करू हो? मला ते तसल्या हैवानासोबत नाही राहायचंय बापू, मला तुमच्याकडे यायचंय, मला नाही राहायचंय बापू.
महिषा, अरे सकाळ धर नाही इकडे आल्यात आणि ती पोरगी बी त्यांच्या मागे दिपी आली बघ.
काकू, दीपी पण काय सकाळ जर मला दिसले नाही आणि बापू पण दिसले नाहीत काय. बहुतेक रानात तिथे कुठे तर असतील ते बहुतेक.
वय बघू चल बाबा.
बघूया चला.
महिषा अरे आवा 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 आवा, काय केलंय? आवा, तुम्ही काय करू? दीपा, संजय, महिषा, अरे बघ त्यांनी काय केलं. आता मी काय करू? काय असं केलं? मी काय करू? काय केलं? माझ्या संसाराचं वाटोळं झालं. ए महिषा, अरे दीपीचा डबा इथं पडलाय. अरे पोरगी कुठे गेल्या बघ की ना. पोरगीला बोलव, तिच्या बानं बघ की काय करून घेतलं. आता मी काय करू? झालं. महिषा, महिषा, अरे इथं डबा पडलाय. जा जा, ती दीपी कुठं दीपी कुठे गेल्या बघ जा. आता मी काय करू?